नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. पाथर्डी शेवगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी जाहीर करण्यात आली असून पाथर्डी शेवगाव तालुक्यातील सर्वच मंडळात काल अतिवृष्टी झाली आहे. त्याचबरोबर अनेक नद्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आलेला असून नागरिकांच्या नागरिकांना गावात मोठ्या प्रमाणावर नाग गैरसोय झाली आहे. तसेच गुरंढोरं आणि शेती यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. गावात वाडी वस्तीवर पुराचे पाणी शिरले आहे. पुराच्या पाण्यामुळे अनेक लोक अडकले आहेत. पहाटेपासूनच आमदार मोनिकाताई राजळे या जिल्हाधिकारी, महसूल प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन, पोलीस प्रशासन यांच्याशी सातत्याने संपर्कात आहेत. पूर परिस्थितीत अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी आपत्ती व्यवस्थापनच्या टीम युद्धपातळीवर काम करीत आहेत व पुरात अडकलेल्यांना सुरक्षित स्थळी हलवीत आहेत. नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की आपण घाबरून जाऊ नये, तसेच नदीकाठच्या व पुराजवळच्या वस्त्यावरील नागरिकांनी सतर्क राहावे व सुरक्षित स्थळी थांबावे. वाड्या वस्त्यावरील लोकांना, गावातील लोकांना जे पूरस्थितीमध्ये अडकलेले आहे किंवा काही मदत असल्यास खालील फोन नंबरवरती संपर्क साधावा. आमदार मोनिकाताई राजळे यांचा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद तीस पन्नास झिरो झिरो, अठ्ठ्याण्णव नव्वद तीस पन्नास झिरो झिरो. तहसीलदार पाथर्डी यांचा नंबर आहे सत्तर वीस झिरो तीन पस्तीस अकरा. तहसीलदार पाथर्डी यांचा नंबर आहे सत्तर वीस झिरो तीन पस्तीस अकरा. पोलीस निरीक्षक पाथर्डी यांचा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद नव्वद पंचेचाळीस एकोणपन्नास. पोलीस निरीक्षक पाथर्डी यांचा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद नव्वद पंचेचाळीस एकोणपन्नास. तहसीलदार शेवगाव यांचा नंबर आहे ऐंशी सत्याऐंशी बावीस बत्तीस त्र्याऐंशी. तहसीलदार शेवगाव यांचा नंबर आहे ऐंशी सत्याऐंशी बावीस बत्तीस त्र्याऐंशी. पोलीस निरीक्षक शेवगाव यांचा नंबर आहे शहाण्णव सदोतीस शहाऐंशी सत्तेचाळीस सत्याहत्तर. पोलीस निरीक्षक शेवगाव यांचा नंबर आहे शहाण्णव सदोतीस शहाऐंशी सत्तेचाळीस सत्याहत्तर. श्री सुरेश बाबर यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस सोळा वीस पंच्याहत्तर. श्री सुरेश बाबर यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस सोळा वीस पंच्याहत्तर. श्री कानिफ फाटक यांचा नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर चौसष्ट एकोणीस अडुसष्ट.
कानिफ पाठक यांचा नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर चौसष्ट एकोणीस अडुसष्ट. विठ्ठल साबळे यांचा नंबर आहे नव्वद शहाण्णव पंच्याण्णव छप्पन पंचावन्न. विठ्ठल साबळे यांचा नंबर आहे नव्वद शहाण्णव पंच्याण्णव छप्पन पंचावन्न. आमदार कार्यालय शेवगाव झिरो चोवीस एकोणतीस बावीस पंचवीस पन्नास. आमदार कार्यालय शेवगाव झिरो चोवीस एकोणतीस बावीस पंचवीस पन्नास. आमदार कार्यालय पाथर्डी झिरो चोवीस अठ्ठावीस बावीस बावीस पन्नास. आमदार कार्यालय पाथर्डी झिरो चोवीस अठ्ठावीस बावीस बावीस पन्नास.